डोंबिवली पश्चिमेकडील महाराष्ट्रनगर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम पाच मे पासून सुरू झालंय. चार महिने उलटून गेले तरी अद्याप या रस्त्यांचं काम पूर्ण झालं नाहीये. येथील काम संथ गतीने सुरू असल्याने जवळील चाळीतील आणि इमारतीतील रहिवाशी हे पुरते हैराण झाले आहे. या ठिकाणी रिक्षा थांबत नसल्याने नागरिकांना घरापासून लांब उतरावं लागतंय. या परिस्थितीला संथ गतीने सुरू असलेल्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं काम असल्याने रहिवाशी आणि नागरिकांनी या ठिकाणी म्हटलं आहे. येत्या आठ दिवसात येथील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला वेग आला नाही तर कल्याण येथील पालिकेच्या मुख्यालयासमोर उपोषणाला बसू असा इशारा संघटनेचे सरचिटणीस भगवान मोरजरकर यांनी दिला आहे. महाराष्ट्रनगरमधील रस्त्यांचं काम सुरू होऊन कामाला का गती मिळत नाही असा प्रश्न देखील रिक्षा चालक मालक संघटनेचे सरचिटणीस मोरजरकर यांनी उपस्थित केला आहे. मंगळवारी सोळा तारखेला येथील रस्त्यांच्या कामाची पाहणी करताना समोरील चाळीतील रहिवाशांनी आपल्या समस्या या ठिकाणी मांडल्या आहे. रस्त्यांची उंची जास्त आणि चाळींची जमीन खाली अशी परिस्थिती झाली आहे. रस्त्याचं काम सुरू असताना पाणी पिण्याचे पाईप गटाराच्या बाजूला गेल्याने काम करताना याची दक्षता घेतली नाही आहे तर गढूळ आणि अस्वच्छ पाणी पुरवठा होईल अशी भीती आता चाळीतल्या लोकांनी व्यक्त केली आहे. काम संथगतीने सुरू असल्याने येथे रिक्षा थांबत नाहीये याचा त्रास येथील नागरिकांना होत असल्याने कामावर जाताना येथील रहिवाशी चालत उमेशनगर अथवा दोन टाकीपर्यंत जात असतात. आजारी व्यक्तींना दवाखान्यात जाताना मोठा त्रास होत असून वृद्ध व्यक्तींना येथून चालताना बाहेर पडण्याची भीती आहे. या सर्व समस्यांवरती रिक्षा चालक मालक संघटनेवरती आवाज उठवला गेलाय आणि येत्या आठ दिवसात येथील कामाला जोर आला नाही तर पालिकेच्या मुख्यालयासमोर उपोषण करू असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आला आहे.
उमेश नगरला जातील, सगळ्यांचेच प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे हा रो रोडचं काम जेवढा लवकरात लवकर होईल तेवढा आमचे आम्ही पाया पडतो हात जोडून त्यांना, एवढे त्रास आम्ही सहन करतो इथे.
आणि कसं व्हायचं? आणि आता ह्या रोडने पण मी मुलीला बारक्या घेऊन जाते स्कूलला, तर मला चालवत नाही का चढवत नाही, इथून इथे चढवत नाही आणि पायावरून पाय नाही उचलत, हे पायात मी असे घालून जाते आणि येते. एकतर रिक्षा नाही मिळत, रिक्षा इथे यायची तर बारा पडायचं जायला. आता वाड्यात जायला होतो, त्या वाड्यात पण नाही रस्ता, कुठून जायचं यायचं माणसाने? म्हणून जरा हे लवकर करून दिलं तर बरं होईल ना.
रामजी करकर आहे. गेली चार महिने रस्ता बंद असल्याकारणाने रोज पॅसेंजरच्या आणि रिक्षाची रोज हाणामारी होत असते, कारण हा पर्यायी रस्ता म्हणून एक नंबर रस्ता हा वापरला जातो. इथून महाराष्ट्र ते गोपीनाथ भाडा नेला जातो, त्याच्यामुळं आज रिक्षाला महाराष्ट्राचे पॅसेंजर भेटतं, गोपीनाथचे पॅसेंजर, त्यामुळे गाडी लवकर आली जाते. आणि ह्या हा रस्ता चार महिने बंद असल्याकारणाने महाराष्ट्र नगरच्या भाड्याच्या बदली गोपीनाथचं भाडं सुद्धा नेता येत नाही. आणि लोकांचे आणि रिक्षांची रोज वादावादी असतात, कारण ते सांगतात गरिबाच्या वाड्याकडनं रिक्षा वरलून नाही, पण ते रिक्षाला परवडत नाही. त्याच्यामुळे गेली चार महिने महाराष्ट्राच्या पंचवीस तीस रिक्षा ग अक्षरशः कमरेने खड्ड्याने वैतागलेले आहेत.
रिक्षा चालक संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी आज पुन्हा एकदा या रस्त्याची पाहणी केली. सहा मेपासून हा रस्ता बांधकामासाठी सुरुवात झालेला आहे आणि आता जवळजवळ तब्बल चार महिने हा रस्त्याचं काम चालू आहे आणि चार महिने आमचा रिक्षा व्यावसायिक या ठिकाणी येऊ शकत नाही. पूर्णपणे महाराष्ट्रनगर रस्ता बंद करून ठेवलेला आहे. मला जो कोण रस्ता बनवतो, एम एम आर डी असेल किंवा अजून कोण असेल, त्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की दोनशे मीटरचा रस्ता बनवण्यासाठी आपल्याला चार महिने का लागत आहेत आणि आपण चार महिने आज प्रवाशांची, रिक्षा चालकांची आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची का चेष्टा करत आहात? ह्या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे. कारण माझ्यासमोरच पावसाळ्यात देखील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. नुसता पावसाचं कारण आपण देऊ शकत नाहीत. आपली दुसरी काय कारणं आहेत ती या ठिकाणी समोर येऊ देत की जेणेकरून आमच्या रिक्षा चालकाला देखील कळेल की बाबा ह्या कामाला दिरंगाई का होते आहे आणि अजून आपल्याला किती महिने हालापेष्टा सोसायचे आहेत. कारण आता हे चित्र बघून अजून एका दोन महिने तरी हा रस्ता सुरू होईल असं वाटत नाहीये. तर अजून आम्ही किती वेळ हाल खाला हालापेष्टा सोसायच्या हे आम्हाला कळू दे. तसेच या रस या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून समजा आम्ही गरिबाचा वाडा जर वापरला तर आज त्या रस्त्याचं देखील कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, सुरू करतायत. त्याच्यामुळे तिथे देखील फक्त अर्ध्या रस्त्यांनीच वाहतूक चालू आहे आणि त्या ठिकाणी देखील कोणतीही सुरक्षितता नाही आणि अर्ध्या रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. अर्धा रस्ता एम एम आर डीकडे, अर्धा रस्ता के के डी एम सीकडे. के डी एम सी सांगते आम्ही आमचं काम करणार, एम एम आर डी सांगते आमचं आम-, आम्ही करणार. अरे पण कामं कधी होणार? एका दोन एक दोन इथे मृत्यू झाल्यानंतर आपण कामं करणार का? आज रिक्षा चालकांचे कमरेचे जे कमर तोड झालेली आहे आणि रोज संध्याकाळी आपण जर वेळ असेल आपण संध्याकाळी या रिक्षा चालक आणि प्रवासी यांच्यामुळे यांच्यामध्ये रोज संघर्ष होतोय, रोज हाणामारीपर्यंत गोष्टी जात आहेत. आता या सगळ्याला जबाबदार कोण? आम्ही किती गोष्टी सहन करायच्या का फक्त आम्ही टॅक्सच भरायचे? काय करावं ते तरी सांगा आम्हाला. म्हणून या सगळ्या गोष्टींचा आम्हाला कंटाळा आलाय. म्हणून आज तुमच्या मार्फत मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, अजून इथे कोण एम एम आर डी A काम करत असेल, आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, येत्या आठ दिवसात आपण वेगाने काम चालू केलं नाही तर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसमोर उपोषणास बसणार आहे. हे माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे. आपण एवढं फक्त लक्षात घ्या की मी जाहीर उपोषणास बसणार आहे.